आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi NEWS.
पुष्पा स्टाईल' टँकरमधून दारूची तस्करी, धुळे गुन्हे शाखेने केला पर्दाफाश. खाद्यतेलाच्या टँकरमधून 56 लाखांचा दारूसाठा जप्त. खाद्यतेलाच्या टँकरमधून अवैधरित्या दारूची तस्करी करणाऱ्या टोळीचा धुळे गुन्हे शाखेने पर्दाफाश केला आहे. दिनांक 12 रोजी रात्री केलेल्या कारवाईत पोलिसांनी 56 लाखांच्या दारूसह 1 कोटीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांनी टँकर चालकाला अटक केली आहे. ही कारवाई पुष्पा या गाजलेल्या सिनेमाच्या स्टाईलच्या तस्करीत करण्यात आल्याने चर्चेचा विषय बनला आहे.
13 ऑगस्ट रोजी हरियाणा येथून खाद्यतेलाच्या टँकरमधून अवैध दारूची वाहतूक धुळे मार्गे गुजरात येथे होणार आहे, याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांतजी देवरे सर व अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे एक पथक व नरडाणा पोलीस स्टेशनचे API Nilesh More यांचे एक पथक असे दोघं पथकांनी नॅशनल हायवेवर नाकाबंदी करून सदर वाहन हे ताब्यात घेतले. वाहनाचे ड्रायव्हर मोहनलाल जाट, राहणार बाडमेर, राजस्थान, याच टँकरमधील मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता त्याने उपयुक्त माहिती दिली नाही. पंचांसमक्ष टँकरची पाहणी केली असता टँकरमध्ये एकूण अतिशय गोपनीयरित्या आतमध्ये 6 कप्पे तयार करण्यात आलेले होते. त्या 6 कप्प्यांपैकी 4 कप्प्यांमध्ये विदेशी दारूचे बॉक्स, त्यामध्ये ऑल सीझन रेअर कलेक्शनचे 295 box, royal challenge premium gold विस्कीचे 70 box, royal Stag classic विस्कीचे 35 असे एकूण 400 बॉक्स अवैध दारू मिळून आलेली आहे. तिचे अंदाजे मार्केट व्हॅल्यू ही 56 लाखापर्यंत आहे. सदर टँकर हे गुजरात येथे कुठे चाललेले होते, या अनुषंगाने नरडाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून पुढील तपास करण्याची तजवीज केलेली आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.